नाशिकच्या पखाल रोड रॉयल कॉलनी गार्डनमध्ये अंमली पदार्थ विकण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीला अंमली पदार्थ विरोधी पथकाने सापळा रचून अटक केली आहे. त्याच्याकडून 1.5 लाखांचे मॅफेड्रॉन जप्त करण्यात आले आहे. अरबाज असलम कुरेशी, वय वर्ष 27, राहणार फ्लॅट नंबर 2, राधे सोसायटी, द्वारका, नाशिक याला अटक करण्यात आली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकातील प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना पखाल रोड रॉयल कॉलनी गार्डन येथे एक व्यक्ती मॅफेड्रॉन आणणार असल्याची माहिती मिळाली होती. सापळा रचून अरबाज असलम कुरेशी याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 18.5 ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन अंमली पदार्थ, 92,500 रुपये किमतीचा व इतर 50,890 रुपयाचा मोबाईल व रोख रक्कम असा एकूण 1,42,890 रुपये किमतीचा मॅफेड्रॉन जप्त करण्यात आला आहे. त्याच्या विरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाणे येथे NDPS 1985ची कलम 8 क 22 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकातील प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, विशाल पाटील, दिलीप भोई, रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, मंगला जगताप, बळवंत कोल्हे, भारत डंबाळे, अनिरुद्ध येवले, अविनाश फुलपगारे, बाळासाहेब नांद्रे, गणेश वडजे, योगेश सानप, चंद्रकांत बांगडे अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.